News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
संभाजी कदम यांनी जे केलं ते आजवर कुणीच केलं नाही. मोलकरीण म्हणायचं आता थांबवा, कारण संभाजी कदम यांच्यामुळे त्या आता मान्यताप्राप्त कामगार. घरात काम करणाऱ्या पण अनेकदा दुर्लक्षित राहणाऱ्या घरेलू महिला कामगारांना अखेर ओळख मिळाली आहे. माजी शिवसेना शहरप्रमुख संभाजी कदम यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळात नोंदणी केलेल्या महिलांना ओळखपत्रांचे वाटप करण्यात आले. माजी महापौर सुरेखा कदम म्हणाल्या, ही फक्त ओळख नव्हे तर या महिलांचा हक्क आहे. आता त्यांना शासनाच्या योजना, आरोग्य सुविधा व विम्याचा लाभ मिळेल. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, माजी गटनेते संजय शेंडगे, बाळासाहेब बोराटे, दत्ता कावरे, शिवाजी कदम आदी उपस्थित होते. अनिल शिंदे म्हणाले, या कामगारांचा आत्मसन्मान वाढवणारा उपक्रम शिवसेनेनं उचलला आहे. त्यांना शासनाशी जोडणं ही मोठी जबाबदारी होती. संजय शेडगे म्हणाले, ओळखपत्र म्हणजे सन्मानाचं प्रतीक. सुरेखा कदम यांचं कार्य खरंच प्रेरणादायी आहे.
माझं नाव लता रामदास थोरात. घरेलू कामगार यांचा आज आम्हाला वाटप झालेलं आहे. सुरेखाताई कदम आणि संभा कदम यांच्या हस्ते ते वाटप झालेलं आहे आणि त्याच्यात सर्व सुविधा आहेत. आपलं 5,000चे भांडे, 10,000 रुपये देणार आहेत आणि इन्शुरन्स आहे दवाखान्याचा, तर आपण त्याचा लाभ घ्यावा.
माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस अनेक योजना या महाराष्ट्रात राबवल्या गेल्या. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून अनेक महिलांना महाराष्ट्रातल्या या योजनेचा लाभ मिळाला आहे. त्याचप्रमाणे घरेलू कामगार महिला असतील त्यांच्यासाठीही शासनाच्या योजना चालू झालेल्या आहेत. त्याच्याच काही दिवसापूर्वी वार्डातील महिला असतील किंवा अनेक महिला या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरून दिले होते. तर त्या कामगार महिलांना की शासनाच्या माध्यमातून भांड्याचा सेट असो किंवा 10,000 रुपये असतील, अशा जे काही वेगवेगळे शासन ठरवतील त्याप्रमाणे ते आम्हाला सांगतील. आणि हे ज्या या महिलांना आज कार्ड वाटण्यात आलेले आहे की ज्याप्रमाणे त्या योजनेचा लाभ मिळेल तर ते कार्ड घेऊन येतील आणि भांड्याचा सेट असो किंवा 10,000 रुपये असो की त्या योजनेच्या माध्यमातून जे काही लाभ होत असतील ते त्यांना वेळोवेळी कळवलं जाईल. आणि घरेलू कामगारांना अनेक अडचणी येत असतात, तर शासनाने त्या महिलांसाठी या योजना राबवल्या आहेत. तर आम्ही ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आज काम करत आहोत. आणि या कार्डच्या माध्यमातून इथून पुढेही जे काही लाभ त्यांना मिळतील तर आम्ही त्यांना वेळोवेळी कळवू आणि या योजनेचा त्यांना भरपूर लाभ कसा देता येईल याचा आम्ही प्रयत्न करू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.